संविधानाच्या मार्गदर्शक तत्वावर आधारित समाज निर्मितीसाठी ॲट्रोसिटी कार्यशाळा उपयुक्त, महासंचालक श्री सुनील वारे. समाजात सलोखा राहावा यासाठी महापुरुषांच्या विचारांचं स्मरण करून तसेच संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांवर आधारित समाज निर्मितीसाठी ॲट्रोसिटी कार्यशाळा अत्यंत उपयुक्त आहे, असं प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीचे महासंचालक सुनील वारे यांनी केले. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचारास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित अधिनियम दोन हजार सोळा या विषयावर एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुनील वारे बोलत होते. या कार्यशाळेला सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे शहर अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड बाळासाहेब कोपनर, उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी जिल्हा परिषद राधाकिसन देवडे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विशाल लोंढे यावेळी उपस्थित होते. महासंचालक श्री वारे म्हणाले, बार्टी संस्थेतर्फे समाजाच्या कल्याणासाठी अनेक उपक्रम नियमित राबवले जातात. समाजात जातीय सलोखा राहावा, समाजाचा उत्तम विकास व्हावा या उद्देशाने ॲट्रोसिटी कार्यशाळा आयोजित केली आहे. ॲट्रोसिटी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होणे, शासकीय अधिकारी, विधिज्ञ आणि सामान्य जनतेला या कायद्यासंदर्भात ज्या अडचणी येतात त्या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी या कार्यशाळेचा निश्चितच उपयोग होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या तत्वांची अंमलबजावणी करत जगातील विविध देशांनी या संदर्भात मोठा विकास साधला आहे. त्याचं अनुकरण करून तसाच विकास आपण साध्य करू शकतो. बार्टी संस्थेतर्फे नुकतीच नॅशनल ॲट्रोसिटी हेल्पलाईनची सुरुवात करण्यात आली आहे. सामाजिक न्याय विभागातर्फे ॲट्रोसिटी कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यशाळा प्रत्येक जिल्ह्यात होत असून या कार्यशाळेमध्ये ॲट्रोसिटीची प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन चर्चा करून समाजातील अन्यायग्रस्त लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र हे देशातील प्रगतशील राज्य असून सध्या राज्यात अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या लोकांवर अन्याय अत्याचार होऊ नये, समाजात सद्भावना वाढीस लागावी यासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्याचा समाजाला चांगला उपयोग होतो, असं ते म्हणाले. या एकदिवसीय कार्यशाळेत विविध वक्त्यांनी मार्गदर्शन केलं. यामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याची पार्श्वभूमी या विषयावर सामाजिक वक्ते सुभाष केकाण, कायद्याअंतर्गत न्यायालयीन कामकाज पद्धती या विषयावर अतिरिक्त सरकारी अभियोक्ता मिलिंद दातरंगे यांनी सरन्यायालयीन प्रक्रिया या विषयावर सहाय्यक सरकारी वकील जावेद खान, सामाजिक सलोखा या विषयावर विशेष सरकारी वकील अमोल सोनवणे यांनी मार्गदर्शन केले.
कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत समाज कल्याण विभागाचं सहाय विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री लोंढे यांनी अनुसूचित जाती व अनुसू- अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाबाबत आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेचा उद्देश व प्रयोजनाबाबत सविस्तर माहिती दिली. कार्यशाळेच्या सुरुवातीला संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. कार्यशाळेला पोलीस, महसूल, सामाजिक न्याय विभागांचे अधिकारी, कर्मचारी व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.